पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे आणि सौ सुमंतई खाडे यांच्या पुढाकाराने श्रावण मासनिमित्त मिरजेतील महिलांना मोफत दंडोबा देवदर्शनाची सोय करण्यात आली पहिल्या दिवशी पाच बसेसमधून महिलांना दर्शनासाठी पाठवण्यात आले शेकडो महिलांना दंडोबा देवदर्शनाची सोय उपलब्ध करून देण्यात आली मिरजेतील महिलांनी याच उत्फुरचा प्रतिसाद दिला पालकमंत्री डॉक्टर सुरेश बोखाडे सौ सुमताईखाडे युवा नेते सुशांत बोखाडे यांचे जिल्हा उपाध्यक्ष शोभाताई तोडकर यांनी आणि महिलांनी आभार व्यक्त केले भाजपा महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष शोभाताई तोडकर अणघा कुलकर्णी अनिता हरगे यांच्यासहित भाजपा महिला मोर्चाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्या उपस्थित होत्या सांगली जिल्हा उपाध्यक्ष आज श्रावण मासानिमित्त हऊच्यातर्फे निरशकरांडोबा दर्शनासाठी बसेसची व्यवस्था केली आहे महिलांची महिलांचा वाट उदंड प्रतिसाद पाहून अंतिम दोन बसेस करण्याची व्यवस्था केलेली आहे सर्वात બધો મહિલા સાથે આભાર માનતા